Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. Ambernath मध्ये काल झालेल्या भीषण अपघाताला निवडणूक प्रचाराला जाण्याची घाईच जबाबदार असल्याचं आरोप काँग्रेसने केलाय. ज्या गाडीने चार वाहनांना उडवलं त्या गाडीत शिवसेनेच्या उमेदवार किरण चौबे होत्या. त्यांच्या प्रचार सभेला तारक मेहता का उलटा चष्मा मालिकेतील पांडेजी उपस्थित राहणार असल्यामुळेच चौबे त्यांचा चालक वेगाने गाडी चालवत होता, असाही आरोप काँग्रेस शहराध्यक्ष प्रदीप पाटील यांनी केलाय. Ambernath रेल्वे उड्डाण पुलावर काल संध्याकाळच्या सुमारास एका भरधाव वाहनाने चार ते पाच गाड्यांना धडक दिली. या अपघातात चौबे यांच्या कार चालकासह चार जणांचा मृत्यू झालाय. मरण पावलेल्यांमध्ये पालिकेचे दोन कर्मचारी देखील होते. गंभीर बाब म्हणजे ज्या कारमुळे अपघात झाला त्या कारमध्ये शिवसेनेच्या उमेदवार किरण चौबे या होत्या. सभेला जाण्यासाठी त्या घाईत निघाल्या होत्या. अपघात झाल्यानंतर त्यांनी संवेदनशीलता दाखवून कार्यक्रमस्थळी जाणं टाळायला हवं होतं, मात्र तसं न करता त्या सभास्थळी गेल्या आणि प्रचाराचं भाषण केलं. हा अत्यंत असंवेदनशील प्रकार असून शिवसेनेसारख्या पक्षाकडून अशी कृती निश्चितच निंदनीय आहे, असंही प्रदीप पाटील यांनी म्हटलंय.
अपघात झाला त्यानंतर त्या बाईला, त्या ज्या मॅडम होत्या चौबे मॅडम, त्यांना कारमधून काढून अक्षरशःमध्ये संवेदनाहीन पक्ष म्हणून क शिवसेना मोजला गेला पाहिजे. कारण शिवसेनेला त्या चार जण उद्ध्वस्त झाले, जे मेलेत त्यांची ब कुठेशी द दुःख म्हणजे स हे करायचं होतं, दुःखात सामील व्हायचं होतं, ते उलट त्या महिलेला उचलून त्यांनी प्रचारात नेऊन स्टेजवर उभी केली आणि तिथेशी त्यांनी तो भाषणबाजी केली. म्हणजे त्या चार जणांच्या मृत्यूपेक्षा ना यांचा पक्ष आणि यांचा प्रचार महत्त्वाचा होता. याचा अर्थ यांना कुठलं हे संवेदनाहीन आहेत, यांना कुठल्याच संवेदना नाही, त्यांच्याप्रती कुठलंच दुःख नाही त्या कुटुंबाच्या प्रती, फक्त पक्ष आणि शिवसेना पक्ष आणि आमचे नेते. मग हे त्या महिलेला जर त्याच्यात ती अज्ञान असेल राजकारणापासून, पण जे राजकीय पुढारी होती त्यांना तरी त्याची कल्पना होती का चार जण दगावलेत, आपण त्यांच्या कुटुंबात दुःखात सह सहभागी झाले पाहिजे, पाच मिनटं तरी जाऊन दुःख व्यक्त केलं. दुःख व्यक्त न करता त्या महिलेला काचा फोडून बाहेर काढून त्या महिलेला ज्या उमेदवार होती तिला त्या प्रचाराच्या सभेत स्टेजवर उभी केली आणि तिथे भाषणबाजी सुरू करून नंतर त्या महिलेला जेव्हा कळलं का खूप वातावरण बिघडलं आहे तेव्हा तिला हॉस्पिटलमध्ये दाखल केल्याची यांनी अफवा पसरवली.
Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. आजच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि पहा ताज्या घडामोडींचा अचूक अंदाज आपल्या मोबाईलवर.